शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीनचा कापसाचा भाव फरक यासह सोयाबीन, कापूस, ऊस, कांदा, धान, दूध उत्पादकांना मदत आणि भाववाढ तसेच शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी शेतकरी एकोणीस मार्चला रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात अरबी समुद्रात सातबारे बुडवून कर्जमुक्ती झाल्याची घोषणा करणार आहेत. तसंच सोयाबीन, कापूस बुडवून शासनाचं लक्षही वेधणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर रविकांत तुपकरांसह त्यांचे सहकारी मुंबईच्या दिशेनं निघणार होते. मात्र संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतलंय. कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना पोलिसांनी पकडल्यानंतर रविकांत तुपकर ही भूमिगत झाले आहेत. भूमिगत रविकांत तुपकर यांनी एक व्हिडिओ शेअर करून आपली भूमिका जाहीर केली आहे. यावेळी ते काय म्हणाले पहा.
म्हणजे उद्या महाराष्ट्रातला सगळा शेतकरी मुंबईला हक्काची कर्जमुक्ती मागण्यासाठी, सोयाबीन कापसाला भावफरक मागण्यासाठी, ऊस कांदा धान दुधाला मदत मागण्यासाठी, हक्काचा पीक विमा मागण्यासाठी आम्ही मुंबईला जाणार आहोत. परंतु इंग्रजाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं बुलढाणा पोलिसांनी आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांनी माझ्या सगळ्या प्रमुख शिलेदारांना रातोरात अटक केलेली आहे. झोपेतून रात्री फरफटत आणलं, जबरदस्ती उठून आणलं आणि पोलीस स्टेशनला अटक केली. सरकार शेतकऱ्यांना एवढं का घाबरत आहे? अरे आम्ही काय दरोडेखोर आहोत का? आम्ही काय गुन्हेगार आहोत का? आम्ही काय दहशतवादी आहोत का? आमच्या बापाच्या घामाचं दाम मागणं हा आमचा अधिकार आहे <clears throat> आणि भारतीय संविधानाने सत्याग्रह करण्याचा, आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार दिलेला आहे. आम्ही काय आंदोलन करणार आहे? आम्ही कुठेही कायदा हातात घेणार नाही. आम्ही फक्त कर्जाचे सातबारे आणि सोयाबीन अरबी समुद्रामध्ये बुडून आम्ही कर्जमुक्त झालो असं एक सत्याग्रहाचं आंदोलन करणार आहोत. परंतु एवढा त्रास पोलीस देत आहेत की ज्या लोकांनी आमच्या गाड्या केल्या त्या ड्रायव्हरला सुद्धा अटक केली, दुसऱ्या बाजूला त्या गाडीच्या मालकाला सुद्धा डिटेन केलं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना अटक केली. माझ्या घरच्या सुद्धा, माझी आई असेल, माझी पत्नी असेल, आमच्या वहिनी असतील, यांना सुद्धा त्रास देण्याचं काम बुलढाणा पोलीस करतायत. <clears throat> माझ्या पत्नीची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, माझ्या पत्नीचे मामा वारले, त्यांचं रक्षा विसर्जन आज आहे आणि पोलीस घरी जाऊन म्हणतात की तुम्हाला डिटेन करायचं, अटक करायचं आहे. आमच्या वहिनी शिक्षिका आहे, आमचे भाऊ शिक्षक आहे, आमचे नातेवाईक सगळे जे नोकरीवर आहेत त्यांना सुद्धा टॉर्चर करण्याचं काम पोलीस करतायत. अरे आम्ही काय चूक केली आहे? शेतकऱ्यांसाठी भांडणं हा गुन्हा आहे का? <clears throat> सत्याग्रह करणं हा गुन्हा आहे का? तो आमचा अधिकार आहे. तुम्ही कायदेशीर काय कारवाई करायची ती माझ्यावर करा, पण माझ्या नातेवाईकांवर, माझ्या मित्रांवर, माझ्या सहकाऱ्यांवर जोर जबरदस्तीनं दादागिरी करणं हे कदापि खपून घेतलं जाणार नाही. मी सध्या भूमिगत अवस्थेमध्ये आहे आणि मी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन, जे सहकारी मुंबईत पोहोचतील त्यांना घेऊन आम्ही सत्याग्रह करणार म्हणजे करबार करणार आणि अरबी समुद्रामध्ये समुद्राच्या जवळ जाऊन सातबारे बुडून, सोयाबीन बुडून आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. आम्ही आंदोलनावर ठाम आहोत. म्हणजे इंग्रज सुद्धा अशा पद्धतीनं वागत नव्हते, अशा पद्धतीनं बुलढाणा पोलीस आणि महाराष्ट्रातले पोलीस आमच्या सहकाऱ्यांशी वागतायत. एका बाजूला बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वरली मटक्याची दुकानं सुरू आहेत, गुंडागर्दी करणारे मोकाट फिरतायत.
पांढ व्हाईट कॉलर गुंड मोकाट फिरतायत. ज्यांनी खून केले ते तीन तीन महिने झाले फरार आहेत, त्यांना अटक करायला फुरसत नाही. तिथं सपशेल पोलीस अपयशी ठरतायत. आणि आमच्यासारख्या चळवळी करणाऱ्या, सत्याग्रह करणाऱ्या, हक्क मागणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी भांडणाऱ्या लोकांना जर तुम्ही अशा पद्धतीनं जोर जबरदस्तीनं दडपशाही करणार असाल तर हे कदापि खपून घेतल्या जाणार नाही. आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आमचं म्हणणं एकच आहे, <clears throat> कर्जमुक्ती करा, सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक द्या आणि हक्काचा पीक विमा, उसाला एक रकमी एफ आर पी, कांदा, दूध, धानाला मदत मिळाली पाहिजे, शेतीला मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी आणि पूर्ण वेळ वीज मिळाली पाहिजे. अरे हा तर आमचा अधिकार आहे. म्हणजे इंग्रज तुमच्यापेक्षा परवडले अशी म्हणायची वेळ कदापि आमच्यावर आणू नका. तुम्ही किती आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला तरी मी सत्याग्रहावर ठाम म्हणजे ठाम आहे.